नमस्कार शेतकरी मंडळी, आपण आहोत ब्राह्मणी आदिशक्तीच्या दरबारात. आपल्या ब्राह्मणी गावात दरवर्षी आगळं वेगळं हटके अशी आपली बैलजोडी आकर्षक विद्युत रोषणाईतून नटवण्याचं धटवण्याचं काम ब्राह्मणी गावचे शेतकरी पशुपालक बापूसाहेब रामभाऊ तारडे आपल्या समवेत येत आहेत. अगदी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं त्यांचं स्वागत आहे. खरं तर ब्राह्मणीमध्ये बैलपोळा म्हणलं की बापूसाहेब रामभाऊ तारडे यांची बैलजोडी या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. त्याचं कारण दरवर्षी न चुकता आकर्षक विद्युत रोषणाई ते करत असतात आणि आकर्षक विद्युत रोषणाई म्हणलं की अंधार पडल्याशिवाय त्यांची मिरवणूक निघत नाही. अंधार पडला की मग ते डेकोरेशन पाहायला आनंद असतो. आपल्या समवेत बापूसाहेब रामभाऊ तारडे आहेत, जे एक अश्वप्रेमी पशुप्रेमी म्हणून त्यांना संपूर्ण परिसर ओळखतोय. अगदी त्यांची तिसरी चौथी पिढी आज ही वसा वारसा जोपासाचं काम करतायत. अगदी अनेक वर्षापासून, आम्ही लहान असल्यापासून हा त्यांचा सोहळा या ठिकाणी पाहतोय. आज त्यांची मुलं असतील, त्यांचे नातू असतील, हे सर्व त्यांची जी परंपरा आहे ते पुढे घेऊन जाण्याचं काम करतायत. खरं तर शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा सण म्हणजे बैलपोळा. आपल्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. खऱ्या अर्थानं आपल्या लहान लेकराप्रमाणे आपल्या दोन्ही बैलावर प्रेम करणारे बापूसाहेब तारडे हे खऱ्या अर्थानं एक कौतुकास्पद, एक आदर्शवत असे शेतकरी त्या ठिकाणी ठरतायत. धन्यवाद.